वटपौर्णिमेच्या पूजेसाठी आवश्यक आहे पाच फळे आणि फुले. वटपौर्णिमेच्या पूजेसाठी आवश्यक आहे पाच फळे आणि फुले. रावांचे नाव घेते, वटसावित्रीच्या आशीर्वादाने झाली मला दोन मुले. वटपौर्णिमा आहे म्हणून आपण सर्वांनी मिळून लावूया झाडे. वटपौर्णिमा म्हणून आपण सर्वांनी मिळून लावूया झाडे. रावांसाठी प्रार्थना करते, त्यांचे आयुष्य खूप वाढे. तुटता तारा पाहून माझी पूर्ण झाली आहे इच्छा. तुटता तारा पाहून माझी पूर्ण झाली आहे इच्छा. रावांचे नाव घेते, तुम्हा सर्वांना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. पावसाची झाली सुरुवात आणि आज आहे पहिला सण. पावसाची झाली सुरुवात आणि आज आहे पहिला सण. वटवृक्ष बहरले तसेच रावांचे बहरू दे नेहमी मन. सावित्रीने केली सत्यवान नावाच्या राजकुमाराची निवड. सावित्रीने केली सत्यवान नावाच्या राजकुमाराची निवड. रावांची होती मला कॉलेजपासून आवड. वटपौर्णिमेला वडाच्या झाडाला गुंडाळतात धागा. वटपौर्णिमेला वडाच्या झाडाला गुंडाळतात धागा. रावांसाठी माझ्या मनात कधीही कमी होणार नाही जागा.